ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरती असणाऱ्या हॉटेल जयश्री इथे हॉटेलमधील 65 वर्षीय कामगाराला चक्कर आली आणि ते खाली कोसळले. त्यावेळी त्यांच्या डोक्याला जबर मार लागून ते जागीच ठार झालेत. 2 जून रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. भाऊसाहेब मुरलीधर पुंड हे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील खांदे गल्ली येथील रहिवासी आहेत. ते राहुरी फॅक्टरी परिसरामधील नगर मनमाड महामार्गावरती असणाऱ्या हॉटेल जयश्री इथे वेटर म्हणून काम करतात. भाऊसाहेब पुंड हे 2 जून रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान हॉटेल जयश्री इथे काम करत होते. त्यावेळी ते अचानकपणे चक्कर येऊन खाली कोसळले. त्यावेळी त्यांच्या डोक्याला जबर मार लागला होता. रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांनी भाऊसाहेब पुंड यांना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारांच्या पूर्वीच यावेळी मयत घोषित केलाय. मयत भाऊसाहेब पुंड यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.